जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या चालू आहे श्रावण महिना आणि काही दिवसामध्ये म्हणजे आठ दिवसामध्ये श्रावण महिना हा संपून जाईल. जेव्हा अमावस्या असते त्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. तर श्रावण महिना संपण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, काही सेवा करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर काही तुमच्या सेवा संकल्पित तुम्ही सेवा करत असाल तर त्या श्रावण महिना संपायच्या आत पूर्ण करून घ्या. म्हणजे तुम्हाला जर काही कारणामुळे जमलं नसेल तर त्या नक्की पूर्ण करून घ्या, कारण की आपण संकल्पित सेवा करतो तेव्हा आपण ती गोष्ट बोललेली असतो, त्यामुळे आपण ती सेवा करायला चुकायला नको. आपल्याकडून काही चूक होता कामा नये. तसंही आपण काहीतरी दुःखामध्ये असतो, आपल्याला काय आपली काही इच्छापूर्तीसाठीच आपण त्या सेवा करत असतो आणि त्या सेवा करताना आपल्याच्याने काही चुकू नये. तुम्ही जर का तुमचे काही पारायणे राहिले असतील तर त्या या आठ दिवसामध्ये तुम्ही ते तुमचे करून घेऊ शकता. आठ दिवस आपल्याला वेळ आहे, त्यामुळे आपण आपल्या कुल कुलस्वामिनीची ओटी नक्की भरावी. तुमची जी कुलदेवी आहे तिची ओटी ही नक्की भरायची आहे. तुम्ही कुलदेवीची ओटी भराल तेव्हा तुम्ही कुलदेवीच्या ठिकाणी म्हणजे स्थानावर जाऊन भरण्याची काही गरज नाही, तुम्ही घरी सुद्धा तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरू शकता. तर आता तुम्ही आज मंगळवार आहे, तुम्ही शुक्रवारी ओटी भरू शकता किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये अमावस्या लागायच्या आत तुम्हाला ही ओटी भरून घ्यायची आहे. तर ओटी भरताना तुम्ही जे ओटीचं आपलं सुवासनेचं सामान असतं ते सर्व टाकायचं आहे. तुम्ही पिसाने ओटी भरू शकता किंवा कुणी कोणी नऊवारी ज्याला आपण म्हणतो त्याने देखील ओटी भरतो किंवा साडीने देखील ओटी ही भरू शकतात. तर नऊवारीची ओटी जेव्हा आपण भरत असतो तेव्हा आपण देवीच्या नऊ रूपांचं पूजन हे आपण करत असतो, त्यामुळे नऊवार साडी घेऊन आपल्याला ओटी भरायची असते. त्यासोबत त्याच्यावरती जो पीस असतो, जो ट्रायंगल शेप मध्ये असतो, त्रिकोण असतो, तो ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे आपण खणनाळाची ओटी ज्याला म्हणतो आपण की तो खण असतो जो त्रिकोणी असतो आणि जी नऊवार साडी असते ती नऊ देवींच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो, त्यामुळे आपण तशी ओटी ही भरायची असते. परंतु तुम्ही साडीने देखील ओटी भरू शकता किंवा पीस जो असतो त्याने देखील तुम्ही ओटी भरू शकता. तर जेव्हाही तुम्ही पीस घ्याल तेव्हा त्याची घडी ही त्रिकोणी करून घ्यायची आहे, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्यामध्ये सामावलेले असतात. त्यामुळे आपण साधा जरी पीस घेतला तरी त्याची घडी ही करतावेळी त्रिकोणी करायची आहे. त्यावरती तांदूळ टाकायचे आहे किंवा गहू टाकायचे आहेत. त्यासोबतच बांगड्याचे सौभाग्याचं आपलं सामान असते, त्या सौभाग्याचे जे सामान मिळते त्यामुळे छोटीशी फणी असते, त्यासोबतच छोटा आरसा असतो, हळकुंड असते, बांगड्या पण त्यामध्येच असतात, तसे तुम्ही ते घेऊन येऊ शकता. आणि नारळ ठेवायचा आहे, त्यानंतर एक सुपारी ठेवायची आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरताना तुमची जी कुलदेवी असेल, म्हणजे आता जवळपास महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या लोकांची कुलदेवी ही तुळजाभवानी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी देखील आहे, किंवा अजून ज्यांच्या ज्या कुलदेवी असतील त्या तुम्ही तशी तुमची कुलदेवीची तुम्ही ओटी भरू शकता. देवीची तुम्ही ओटी भराल तेव्हा एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे आणि त्यानंतर जे ओटीचं सामान आपण घेतलं आहे फुले देखील तुम्ही त्यामध्ये ठेवा.
त्यानंतर कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू कुलदेवीला अर्पण करून घ्यायचं आहे आणि ओटी आपल्या छातीच्या समोर, एक्झॅक्टली ओटी ही आपल्या छातीच्या समोर आली पाहिजे आणि तशी कुलदेवीला ओटी पकडून आपण प्रार्थना करायची आहे की कुलदेवी माते, तू माझी ओटी ही स्वीकार कर आणि सगळ्या कुटुंबाला सुख सुखी ठेव. मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते हा मंत्र देखील म्हणू शकता किंवा महालक्ष्मी देवीची ओटी जर तुम्ही भरत असाल तर तसा तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. तर ती ओटी भरल्याच्या नंतर ती ओटी आपल्याला दिवसभर रात्रभर ती ओटी देवीच्या समोरच ठेवायची असते. तोपर्यंत तुमची ओटी तिथे राहील तोपर्यंत तुमचा दिवा हा अखंडपणे तुम्ही चालू ठेवा. त्यानंतर त्या ओटीचं काय करायचं आहे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर ती ओटी तुम्ही स्वतःसाठी ठेवू शकता. त्यातलं श्रीफळ म्हणजेच नारळ तुम्ही फोडून देखील खाऊ शकता. एखाद्या सुवासिनी स्त्रीला बोलवून देखील तिची ओटी त्याने भरू शकता. कोणाला तुम्ही ती ओटी दान करू शकता, म्हणजे जी सुवासिनी गरीब स्त्री आहे तिला तुम्ही ओटी दान करू शकता. कारण की श्रावण महिन्यामध्ये दानाचे देखील खूप महत्व आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये दान करणे देखील खूप महत्वाचं आहे, खूप पुण्यवान मानले गेलेलं आहे. जे प्रापंचिक लोक असतात त्यांनी दान अवश्य करावं. त्यामुळे ती ओटी तुम्ही कुणाला दान देखील करू शकता. पद्धतीने आपण देवीची ओटी भरायची आहे. आणि तुम्हाला जे प्रश्न पडला असेल की खूप जणांना प्रश्न पडतो की त्या ओटीचं काय करायचं आहे, तर ती ओटी तुम्ही अशा प्रकारे देखील तुम्ही त्या ओटीचा वापर हा करू शकता. त्यांचे पारायण राहिले असतील त्यांनी पारायण करून टाकायचे आहे. जरा जीवितिकेचं पूजन तुम्ही या शुक्रवारी करा, म्हणजे कोणी शनिवारी करते. तुम्ही जी आघाड्याची माळ आणि आपण जी दुर्वांची माळ जरा जीवितिका फोटोला घालतो तर त्याला देखील तुम्ही जर का आतापर्यंत घातली नसेल तर तुम्ही तशी माळ नक्की घालून घ्या. आणि आपण जीवितेचं पूजन यासाठी करत असतो की आपल्या मुलांसाठी आपण ते करत असतो. जीविता ही लहान मुलांची देवी असते, त्यामुळे नक्की पूजन करावं. तर या शुक्रवारी, येणाऱ्या शुक्रवारी तुम्ही जीवितेचे जरा जीवितेचं पूजन नक्की करा. त्याला आघाड्याची आणि दुर्वांची माळ ही नक्की घाला आणि मुलांचं औक्षण करा. श्रावण महिन्यामध्ये दानाला देखील खूप महत्व आहे. शक्य तेवढं तुमच्याच्याने दान या महिन्यामध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्यांच्या सेवा राहिल्या असतील त्यांनी सेवा करून टाका. मी जसं म्हटलं की ज्या संकल्पयुक्त सेवा असतात त्या करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण आपण ज्या गोष्टी बोललेल्या असतो त्या आपण कशाही करून पूर्ण करायच्याच असतात. म्हणजे काही अडचणीमुळे तुमच्या त्या झाल्या नसेल किंवा स्त्रीचा जन्म म्हटल्याच्या नंतर मासिक धर्म हा येणारच आणि एखाद्या कुठले तरी पूजेचा किंवा उपवास हा आपला जातच असतो. त्यामुळे जर का तुमचा एखादा तसा गेला असेल किंवा तुमची सेवा करायची राहिली असेल तर या चार आठ दिवसामध्ये नक्की करून घ्या. आणि थोडासा त्रास होईल, म्हणजे तुमचं जर पारायण असेल तर तुम्ही एकेका दिवशी तुम्ही जर का काही अकरा पारायण करायचा संकल्प केला असेल आणि तुमचे सात आठ पारायण झाले असतील, दोन तीन राहिले असतील, तर तुम्ही तशा पद्धतीने जशी एका दिवशी दोन दोन पारायण करून देखील तुम्ही तुमची सेवा ही पूर्ण करू शकता. तर या श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी ही भरायला विसरू नका. त्यासोबतच तुम्ही जी कुलदेवीची ओटी आहे तुम्ही जर तशीही ती ठेवून तुम्ही कुलदेवीच्या स्थानावर जर का जाणार असाल तर तिथे देखील तुम्ही ती कुलदेवीची ओटी ही अर्पण करून देऊ शकता. तर कुलदेवीची ओटी ही आपण मी तसं सांगितलं की स्वतःही वापरू शकतो किंवा एखाद्या सुवासिनीचं तुम्ही ओटी भरू शकता किंवा एखादी गरीब महिला आहे सुवासिनी, तिला जर गरज असेल तर तिला नक्की देऊन टाका. किंवा तुम्ही कुलदेवीच्या स्थानावर कधीतरी जाणार असाल त्यासाठी तुम्ही ती ओटी ठेवू शकता आणि त्यानंतर जिथे तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या स्थानावर जाल तेव्हा तुम्ही त्या देवीच्या चरणाशी देखील ती अर्पण करून देऊ शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन.